जत नगरपरिषद निवडणुकीत प्रचाराची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. त्यातच प्रभाग 10मध्ये सामाजिक चळवळीची आणि विकास कामाची आवड आणि जाण असणारे काँग्रेस रासप शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट यांच्या युतीतील काँग्रेसचे सलीम दस्तगीर नदाफ आणि अनुसया प्रकाश माने या उमेदवारांना मतदारांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. 2017पासून म्हणजेच मागील 8 वर्षात माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्या प्रभाग क्रमांक 10मध्ये जवळपास 2 कोटींची विकास कामे झाली आहेत. ही सर्व विकास कामे माझ्याच प्रयत्नाने झाल्याच्या थापा खोट्या वल्गना करणारे काही जण करत आहेत. मात्र या प्रभागातील मतदार हुशार असल्याने ते काँग्रेसच्या पाठीशी राहतील असा विश्वास सलीम नदाफ आणि अनुसया माने यांनी व्यक्त केला.
प्रभाग क्रमांक 10मध्ये काँग्रेसला उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळत आहे. तरी आम्ही सगळ्या व्यक्तीच्या समस्या, रस्ता, पाणी, काय तक्रार असेल त्यांना सोडून देतो असे सांगितले आहे.
च्या प्रचारासाठी गेले अर्धा दिवस काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रचार चालू आहे. त्यासाठी सर्व जनतेचा काँग्रेस पक्षासाठी चांगला प्रतिसाद मिळत आहे. तसेच आमच्या पॅनलचे नगराध्यक्षपदाचे नाना शिंदे हे यांचं तर कार्य सगळ्यांना माहीतच आहे. तसेच आमचे सलीमभाई टपाले यांनी करोना काळामध्ये जे करोना योद्धा म्हणून जे काम केलं ते सगळ्यांना माहीतच आहे. त्यांनाही चांगला प्रतिसाद आहे. तसेच माजी नगरसेवक प्रकाश माने यांचंही गेले 7-8 वर्ष जे समाजकार्य परत इतर लोकांच्या गोरगरिबांच्या सगळ्या अडीअडचणी त्या पूर्ण करत आहेत. त्यासाठी जनतेतून चांगला प्रतिसाद मिळत आहे. गेले 8 दिवस आम्ही बघतोय प्रचारामध्ये त्यांनी सर्वांनी चांगली आघाडी घेतलेली आहे आणि 10 नंबर वार्डामध्ये पॅनल टू पॅनल मतदान होऊन जत शहरामध्ये सर्वात जास्त लीडनं आमचं काँग्रेस पक्षाला मतदान होईल असं मी ग्वाही देतो. आणखीन थांबतो.